राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचारी असमर्थता निवृत्ती वेतन, स्टेट एम्प्लॉईज असमर्थता निवृत्ती वेतन नियमावलीबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, नाही आवडल्यास सोडून जाऊ शकता, पण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेत कर्मचारी जर सेवेत काम करण्यास असमर्थ असल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन देऊन अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती देऊन असमर्थता देऊन निवृत्तीवेतन देण्यात येते. या संदर्भात असमर्थता रुग्णता निवृत्ती वेतन एकोणीसशे सोळ बासष्ट, अडुसष्ट व ऐंशी पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. जर एखादा अधिकारी कर्मचारी हा शारीरिक अथवा मानसिक रुग्णतेमुळे शासन सेवा करण्यास असमर्थ ठरला असल्यास वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारावर सदर कर्मचाऱ्यास नियत वयोमानापूर्वी सेवानिवृत्ती देण्यात येते. अशा प्रसंगी सदर कर्मचारी जे निवृत्तीवेतन देण्यात येते त्यास असमर्थता निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन असे म्हणतात. परंतु जर रुग्णता असमर्थता ही त्याच्या असंयमित सवयीमुळे, थोडक्यात त्याच्या व्यसनाधीनतेमुळे निर्माण झाली असल्यास अशा प्रसंगी रुग्णता असमर्थता निवृत्तीवेतन लागू करण्यात येत नाही. असमर्थता सेवा पात्र करण्यास अपात्र ठरत असेल तर अशाबाबत प्राधिकृत अधिकाऱ्याकडून वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारावर निर्णय घेण्यात येईल. बऱ्याच वेळा कर्मचारी हा असमर्थ असला तरी इतर पदाच्या जबाबदाऱ्या सांभाळू शकतो. जसे की एखादा वाहन चालक हा अपघातामुळे वाहन चालवण्यास अ सक्षम नसला तर इतर पदांचे कामे शिपाई, लिपिक करू शकत असल्यास त्या पदावर नियुक्ती देणे शक्य आहे. याबाबत सक्षम अधिकाऱ्याकडून पडताळणी करूनच इतर पदाची कामे देण्यात येतात. मात्र इतर पदावर देखील नियुक्ती शक्य नसल्यास सेवानिवृत्ती देऊन रुग्णता असमर्थता निवृत्तीवेतन दिली जाते. अशा प्रकारचे नियम राज्य कर्मचारी असमर्थता निवृत्ती वेतनाबाबत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, ज्यांना कामाचा आहे त्यांना पाठवा नक्की. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.